एका दगडात दोन पक्षी मारणे. आता निवडणुका तोंडावर आल्यानंतर मविआसोबतची युती तोडत प्रकाश आंबेडकरांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याचं सांगितलं जाते. आता मी असं म्हणण्याचं कारण काय, तर मराठ्यांसोबत ओबीसी नेत्यांना प्रकाश आंबेडकरांनी साथ घातली, पण एका मानात दोन तलवारी राहणं अवघड असतं. त्यामुळे ओबीसी आणि मराठा दोघे देखील प्रकाश आंबेडकरांना साथ देतील का, एकत्र येतील का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. अखेर प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिलाय. हे करत असताना ते नवं समीकरण मांडू पाहतायत. दलित, मुस्लिम, मराठा, ओबीसी मतांना त्यांना एकत्र करायचं आहे. दुसरीकडे ते मराठा नेते मनोज जरांगेंसोबत चर्चेत आहेत. मात्र एकमेकांचे टोकाचे विरोधी असलेले जरांगे आणि शेंडगे वंचितच्या मांडवाखाली एकत्र नांदतील का, हा खरा प्रश्न आहे. राज्यात मराठा आरक्षणावरून मोठं वादळ उभं राहिलं होतं, तेव्हा मराठा समाजाच्या ओबीसी करणासाठी जरांगेंनी पुढाकार घेतला होता. मंत्री छगन भुजबळांनी याला कडाडून विरोध केला होता. भुजबळांनंतर जरांगेंवर व थेट मराठा समाजावर टीकेच्या तोफा डागल्या होत्या. जरांगे आणि शेंडगे हा वाद महाराष्ट्राला नवा नाहीये. मराठा समाजाच्या ओबीसी करणाला टोकाचा विरोध शेंडगेंनी केला. अनेकदा त्यांच्या टीकांना आक्षेपार्ह देखील मानलं गेलं. आता ते शेंडगे जरांगेसोबतच्या वंचितमध्ये सामील झाल्यास त्यांच्या राजकीय भूमिकांवर आणि ओबीसी नेत्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. आता वंचितनं मविआसोबत काडीमोड केल्याचा विषय आहे. वंचित आणि महाविकास आघाडीच्या संभाव्य आघाडीची प्रक्रिया थांबल्याचं दिसतंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेतली. त्याआधी त्यांनी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. यानंतर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत नव्या तिसऱ्या आघाडीची घोषणा केली. दलित, मुस्लिम, ओबीसीसह मराठा मतांची मोठ बांधणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे महाविकास आघाडीचं भवितव्य धोक्यात आल्याचं बोललं जाते. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा समावेश आहे. या दोन्ही पक्षांचा पारंपरिक मतदार हा दलित, मुस्लिम व काही प्रमाणात ओबीसी समाज आहे. दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेलाही याच गटाकडून पाठिंबा मिळतो आहे. मात्र वंचितनं घेतलेली वेगळी भूमिका मविआचं लोकसभेत निवडणुकीचं गणित बिघडवू शकतं. आता प्रकाश आंबेडकर खरंच जरांगेंसोबत आघाडी करतील का? आपल्या पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकरांनी मोठी घोषणा केली. ते मनोज जरांगेंना सोबत घेणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत दलित आणि मराठा युती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. वंचितच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली होती. जरांगेंनी संभाव्य आघाडीबद्दल सस्पेन्स कायम ठेवला. जरांगेंनी 30 मार्चपर्यंत निर्णय घेणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे दोघांमधील चर्चा आता 30 मार्चपर्यंत पुढे गेली आहे.
जरांगेंनी आपल्या जवळच्या लोकांसोबत चर्चा करण्यासाठी ही वेळ मागितली आहे. यानंतर दोघांमध्ये मिळून जागा वाटप होणार असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा सुरू आहे. 4 एप्रिलपर्यंत अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे 2 एप्रिलपर्यंत वंचित आपली यादी जाहीर करणार आहे. प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश शेंडगेंना देखील पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळाले. माजी आमदार प्रकाश शेंडगे सांगली लोकसभेची जागा लढवणार आहेत. यासाठी त्यांनी आपला पक्ष ही स्थापित केलाय. ओबीसी बहुजन आघाडी असं नाव त्यांनी आपल्या पक्षाला दिले. प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेत याचा उल्लेख केला. वंचित सांगली लोकसभेची जागा लढवणार नसल्याचं ते म्हणाले. वंचितकडून प्रकाश शेंडगेंना पाठिंबा देणार असल्याचं त्यांनी जाहीर केले. प्रकाश शेंडगे हे ओबीसी चळवळीतले बडे नेते मानले जातात. त्यांनी ओबीसी आरक्षणासाठी अनेकदा जाहीर भूमिका घेतली आहे. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला टोकाचा विरोध त्यांनी केला. प्रकाश शेंडगेंच्या या टीकेमुळे मराठा समाज प्रचंड आक्रमक झाला होता. यामुळे त्यांची सुरक्षाही वाढवण्यात आली होती. त्यांना Y+ सुरक्षा देण्यात आली होती. यावरून प्रकाश शेंडगे आणि मराठा समाजातील संघर्ष आपल्याला ध्यानात येतो. आता अशात ओबीसी वंचितला साथ देतील का? प्रकाश आंबेडकरांनी राज्यात नव्या आघाडीची स्थापना केली आहे. या जरांगे आणि शेंडगेंच्या एकत्रीकरणावरून त्यांच्यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रकाश आंबेडकरांनी मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पाठिंबा दर्शवला होता. प्रकाश आंबेडकरांनी अनेकदा जरांगेंसोबत चर्चा केली होती. यानंतर त्यांनी ओबीसी मंचावर हजेरी लावण्यास सुरुवात केली. यात विशेष बाब अशी होती की प्रकाश आंबेडकर आणि भुजबळ कधीही एका मंचावर दिसले नाहीत. भुजबळांवर टीका करताना माझ्या नादाला लागू नका असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. विशेष म्हणजे भुजबळांनी प्रकाश आंबेडकरांवर कसलीच टीका केली नव्हती. त्यावेळी हे विधान करण्यात आलं. ओबीसी कोट्यातल्या आरक्षणासाठी मराठा समाज आणि ओबीसी समाजात टोकाचा विरोध झाला. अशात प्रकाश आंबेडकर जरांगे आणि शेंडगेंना सोबत घेत राजकीय समीकरण जुळवू पाहत आहेत. यात ते यशस्वी ठरतील का याचं उत्तर येणारा काळच देऊ शकेल. पण तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकरांना ओबीसी आणि मराठ्यांना एकत्र करणं जमेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.